रोजच्या नाश्त्यामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन आम्ही सर्व कंटाळलो होतो. चला म्हटलं नवीन काहीतरी नाश्ता ट्राय करूया, कसा होतोय बनवूया. तर तुम्हाला सांगते, हा नाश्ता इतका भन्नाट तयार झाला ना, फक्त दीड वाटी रवा वापरून मी चार जणांना पुरेल इतका नाश्ता तयार झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा नाश्ता फक्त पंधरा मिनिटात तयार होतो. जास्त काही तेल लागत नाही, फक्त एक ते दोन चमचे तेलामध्ये हा नाश्ता तयार झाला. नाश्ता अगदी पौष्टिक पण आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला कोणत्याही चटणीची गरज नाही, चटणी बनवण्याची गरज नाही. चटणीसोबत नाही खाल्ला तरीही चालेल. आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेला टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ला ना हा नाश्ता तर खूपच अप्रतिम लागतो. नमस्कार यूट्यूब फॅमिली, अशीच एक भन्नाट नवीन रेसिपी, नाश्त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. सर्व साहित्य मी तुम्हाला वाटी प्रमाणामध्ये सांगणार आहे. मी इथं छोटी वाटी दीड वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे, रवा जाड किंवा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने मी इथं एक वाटी घट्ट दही घेतलेला आहे. दही आंबट असावं थोडंसं. त्यानंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी टाकून ह्याच्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर त्यानंतर मिक्सरच्या साहाय्याने अगदी एक ते दोन मिनटं छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर परत अर्धी वाटी पाणी टाकून म्हणजे टोटल एक वाटी पाणी टाकून हे छान असं मिक्स करून घेतलं मी. त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला मध्यम आकाराचा एक कांदा टाकलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरलेला त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर अगदी पातळ चिरलेला अर्धी वाटी कोबी छान असं याच्यामध्ये घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे इथं शिमला मिरची बारीक कट करून घेऊ शकता, गाजर किंवा जर मुलं पालेभाज्या खात नसतील ना तुम्ही ते पण याच्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर मी परत एक दोन मिनटं छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर दोन तीन बारीक मिरच्या हिरव्या बारीक कट करून घेतलेल्या त्या पण ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतल्या. आता ह्यानंतर याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे फक्त मोजून दहा मिनिटे. दहा मिनिटानंतर बघा रव्यानी अगदी खूपच पाणी शोषलेलं आहे, रवा पण छान असं फुललेला आहे आणि मिश्रण पण अगदी आपलं जसं नाश्ता बनवण्यासाठी पाहिजे ना तसं तयार झालेलं आहे. त्यानंतर झाकण काढल्यानंतर एक दोन मिनटं छान असं परत मी फेटून घेतलं. आता ह्यामध्ये आपण आवडीनुसार फक्त अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा चवीनुसार मीठ आणि फक्त पाव चमचा इथं मी जिरा पावडर घेतलेली आहे चवीसाठी. आता तुम्ही इथं आवडीप्रमाणे अजून काही ॲड करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये मी मिक्स केलेली आहे. त्यानंतर हे मिश्रण परत अगदी एक मिनटं छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा इथं कोणताही इनो सोडा न वापरता आपण हा नाश्ता बनवणार आहोत. चला तर बघू शकता असं बॅटर असं मिश्रण तयार झालं पाहिजे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. चला तर आपण आपण नाश्ता बनवूया. तर मी इथं लोखंडाचा तवा घेतलेला आहे. आता लोखंडाचा तवा मध्यम आचेवरती तापून घ्यायचा आहे. तुम्ही इथं नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक कढईसुद्धा वापरू शकता.
किंवा आपल्या घरातली रेग्युलर कढई कढईसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी तव्यावरती छान असं पसरून तेल घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी आणि पांढरे तीळ असे थोडेसे पसरून टाकलेले आहे. आता ह्यानंतर आपण जे मिश्रण बॅटर तयार केले ना नाश्त्यासाठी ते मिश्रण फक्त अगदी दोन चमचे मी इथं टाकून घेतलेलं आहे या तव्यावरती. आणि हे मिश्रण अगदी म्हणजे खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही असं मी याच्यावरती पसरून घेतलेलं आहे बघा. आणि पसरून घेतलं की खूप जास्त पण पसरवायचं नाही आहे, जेणेकरून आपल्याला उलटण्यासाठी हे मिश्रण उलटता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी पसरून घेतलं. आता ह्यावरती मी झाकण ठेवणार आहे फक्त मीडियम गॅसवरती एक ते दीड मिनटं. एक ते दीड मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया की हा नाश्ता कसा झाला आहे. तर बघा एका बाजूने पूर्णपणे हा शेकला गेला आहे. तर आपण आता याची साईडनं थोडंसं तेल सोडून आपण याची ना दुसरी साईड पण पलटून घेऊया. तर बघा अशा प्रकारे उलथाण्याच्या साहाय्याने मी याची दुसरी बाजू पण अशा प्रकारे पलटून घेतलेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया फक्त मोजून एकच मिनटं आणि मीडियम गॅसवरतीच हा पूर्ण नाश्ता आपण बनवणार आहोत. तर बघा झाकण काढून बघूया, अगदी दोन्ही बाजूने खरपूस असा छान असा हा नाश्ता भाजला गेलेला आहे, बघू शकता. आणि फक्त मोजून पंधरा मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचा मी पण अशाच नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही इथं दुसरी कढई आपल्या घरातली रेग्युलर कढई असते ना ती कढईसुद्धा वापरू शकता, त्या कढईसुद्धा मध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा इथं मी तव्यावरती बनवले म्हणून थोडासा मोठा आकार झालेला आहे. बघा फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता पोटभरीचा नाश्ता तयार झाला आहे. आणि दीड वाटी रव्यामध्ये इथं माझे तीन ते चार असा प्रकारचा हा नाश्ता तयार झालेला आहे. मी तुम्हाला नाश्ता थोडासा दाखवतीये की बघा अगदी आतून पण छान असा झालेला आहे, नरम सॉफ्ट, खूप म्हाताऱ्या माणसं पण खातील इतका छान असा नाश्ता झालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासोबत कोणत्याही चटणीची गरज नाही. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये अजून काही ॲड केलं तरी चालेल. घरामध्ये मुलं जे पालेभाज्या खात नाही तुम्ही याच्यामध्ये त्या आवडीप्रमाणे टाकल्या तरीही चालेल. मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरामध्ये नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि जर तुम्हाला रात्रीच्या वेळी काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल आणि पोट पण भरलं पाहिजे तर रात्रीच्या वेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, जेवणामध्ये बनवू शकता.